Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ते सगळ्या झाडांची साईज काय मॅच होत नव्हती, खालीवर सगळे झाले.
खाली वर झाड झालं,
दोन स्प्रे घेतलेले, त्यामुळे त्यांची लेवल कशी आहे थोडीशी मॅच होऊन आली, मॅच होऊन आली.
एक मॅच होऊन आले वर
इफेक्ट पण चांगला आहे आणि ते जे म्हणजे रानाची कशी आहे कंडिशन सुद्धा चांगली राहते आपली शेतीची.
साईड
ते केमिकलचं कसं आहे, सुरुवातीला फक्त आपलं फुगू शकतंय ते, नंतर खोडवा निडवा जे आहे त्याला थोडं साईड इफेक्ट दाखवायला चालू करते नंतर ते.
नंतर परत. नमस्कार, मी रामा प्रतिनिधी बळीराम बनसुडे, वाघोली या गावात आपण आलेलो आहोत आणि प्रगतशील बागायतदार शेंडगे साहेब यांची आपण ओळख करून घेऊया. नमस्कार साहेब,
नमस्कार, माझं नाव कपिल वसंत शेंडगे, राहणार वाघोली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओळख सांगा छोटीशी आपली ओळख.
आमचे शेती हे संगम आणि वाघोलीच्या बाँड्रीवर आहे. शेत आपलं सगळं इथं काळी माती आहे आपल्या इथं. आपण जेवढे सुरुवातीला काय झालं आपलं जैनची रोपं आणलेली, कसं एक महिना दीड महिना रोप ठेवल्यामुळं थोडं तुटाई झाली लावल्यानंतर.
बर, तुटायला लावली ते.
हां, काय झालं त्यावेळेस टेम्परेचर पण खूप जास्त होतं.
बर
नंतर लावल्यानंतर काय केलं, 15 जूनची आपली लागवड होती, लावली आपली 1000 ते 1200 रोपं तुटाई झाली.
बर बर बर
ते नंतर एक 10-15 दिवसाच्या गॅपमध्ये नंतर आपण आणून तेवढे रोपं लोकल इथून आणून ते परत लावलेली.
बर
ते परत काय झालं, ते सगळ्या झाडांची साईज काय मॅच होत नव्हती, खालीवर सगळे झाले.
बर बर खाली वर झाड झालं. बर.
नंतर आपलं
Rama gold, steam grow आणि मायकोटन स्प्रे घेतला आपण, दोन स्प्रे घेतले,
Rama gold steam grow, बरोबर, हे स्प्रे लहानपणी घेतलेला आपण, त्यामुळं हां दोन स्प्रे घेतलेले, त्यामुळं त्यांची लेवल कशी आहे थोडीशी मॅच होऊन आली, मॅच होऊन आली.
एक मॅच होऊन आले वर. आणि नंतर आपण ड्रिपमधून काय दिलं परत? की स्पेशल बायो समृद्धी, root magic, हे 3 डोस केले आपण.
नंतर हां बायोसमृद्धी, परत Rama gold, root magic एक आहे, 3 डोस केले त्याचे आपले.
आता कशी कंडिशन आहे? वेन कंडिशनला आहे बाग आता.
हा एन कंडिशनला आहे.
हां,
आता कसं आहे, बुंदा पण तुम्ही बघितला असेल मोठा आहे, 40 इंच आता मोजलेला आपण ते 40 इंच आहे.
40 इंचापर्यंत सरासरी बुंद आहे त्याचा. हां, 40 इंचापर्यंत बुंद आहे.
हो.
आणि फण्यातील अंतर, पानाची कॅनोपी, ह्याच्यामध्ये फरक तुम्हाला वाटतो का नाही?
नाही नाही आहे ना, इफेक्ट आहे त्याचा ते.
हां, बाकीचा करप्याचा वगैरे प्रादुर्भाव कुठलाही नाही.
नाही प्रादुर्भाव असा काय नाही ना. आता सध्या आपण मुळे पण तुम्ही बघितलेली, चेक केली ती मुळे पण चालू आहे सगळे आता त्याचे.
हां, मुळी पण एकदम म्हणजे मुळी पण व्यवस्थित चालू आहे सगळी.
हो हो.
आता जैविक, आता तुम्ही म्हणजे एज्युकेटेड आहे किंवा जे जैविक आणि रासायनिक ह्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय, किंवा जैविक आणि रासायनिक म्हणजे काय?
आपलं जैविक आणि रासायनिक तुम्हाला काय बदल वाटतो तुम्हाला?
तर रासायनिक म्हणजे कसं आहे, केमिकल युक्तमध्ये येतं ते सगळं.
बरं
हां, ते आता केमिकलचे साईड इफेक्टसुद्धा आपण बघितले आहेत. आता सध्याला जे कॅन्सरचं प्रमाण ते वाढलेले आहेत जास्त करून, ते मेन करून जास्त म्हणजे केमिकलमुळेच आहेत.
बरं, केलं.
हां, तुमचं कसं आहे, केमिकलने इमिजिएट इफेक्ट येतो, पण ते काय लॉंग टर्मसाठी नाही राहत त्याचं काय.
हो बरोबर आहे.
तुमचं जसं जैविक आपलं जे आपलं रामा ॲग्रो जे आहे ऑर्गॅनिकमध्ये जे येतं, त्यांचं कसं आहे, इफेक्ट पण चांगला आहे आणि ते जे म्हणजे रानाची कशी आहे कंडिशन सुद्धा चांगली राहते, आपली शेतीची पोत चांगली राहते.
रामायोटेकचं हां, ऑर्गॅनिकमध्ये बरोबर. साईड इफेक्ट काय नाही. पोत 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 चांगला.
हे कशी आहे, एक दोन पीक चांगले म्हणजे तीन पीक सुद्धा चांगले निघू शकतात त्याच्यावर. ते केमिकलचं कसं आहे, सुरुवातीला फक्त आपलं फुगू शकतं ते, नंतर खोडवा निडवा जे आहे त्याला थोडं साईड इफेक्ट दाखवायला चालू करते नंतर ते.
बरं, नंतर परत बरं बरं
त्यामुळं आपला थोडासा भर माझ्या मते ऑर्गॅनिककडे वाढायला चांगला आहे नवीन जनरेशनसाठी.
बरं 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 बरं.
तिकडे ते हो हो झाले.
20% जास्त, 20-30% झाली वेन आता. आत्ता आपल्या बागेत आता वेन एक 20 ते 25% आसपास वेन सुरू झालेली आहे.
झाले, बरोबर आहे.
वेन सुरू झाली.
हम्म, हम्म.
आपल्याला फक्त एकच करायचं की कमीत कमी 70 ते 80% वेन वन टाइम झाले पाहिजे.
हां,
बर बर.
आपली वेन म्हणजे 70 ते 80% आता सध्या वेन झाले पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि हे फक्त करू शकतं फक्त जे रासायनिक न वापरता जे आपण आरोग्य देतोय त्याच्यामधून हे करू शकते.
बर. हां हां. बर.
आता पण ते घडलेलं आहे तसं.
हम्म, हम्म.
तुम्हाला म्हणजे ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतं, मला कुठल्या बाबतीत म्हणजे करप्या वगैरे त्याचा काय विषय येणार नाही
नाही, सध्या कसं आपल्या इथं म्हणजे बागेत तर आतापर्यंत तर असं काय म्हणजे प्रॉब्लेम काय आलेला नाही, करप्या ते तसं काहीच नाही अजून.
आलेलं?
हां, मुळे पण व्यवस्थित चालू आहे आपली, आता मगाशी बघितलेलीच होती, मुळे चांगली चालू आहे ती.
हां, मुळी पण व्यवस्थित चालू आहे. हो बैठले.
वेन सुद्धा कसं आहे, पहिल्यांदा माझ्या मते ज्यावेळेस सुरुवातीची कंडिशन मी बघितलेली, तसं मला आधी सगळे वाटलेले की रोप सगळे खाली वरच होणार, ती बाग वर खालीच होणार.
हां, बाग एक लेवल आली,
बाग एक लेवलला आली, त्यामुळं म्हणजे रिझल्ट चांगले आहेत थोडक्यात त्याचे.
ते चांगले आहेत बरोबर.
हम्म, हम्म.
इथून पुढं आपण नाही ना आता म्हणजे रासायनिक कसं म्हणजे वापरायचं तुम्हाला काय वाटतं, मला रासायनिक वापरणार की जैविक मध्ये ह्या दोन्हीतला फरक तुम्हाला काय वाटायचं?
बर.
नाही.
नाही, फरक आता सांगितलेलंच तुम्हाला, कसं आहे, केमिकलपेक्षा ऑर्गॅनिकच ते चांगलं आहे आपलं ते.
हां हां, मग ते वापरलेलं.
म्हणजे कसे आहे त्याचे साईड इफेक्ट पण नाहीत, आपण बघितले त्याचे ड्रॉबॅक पण कमी आहेतच आणि प्लस पॉईंट तर आहेतच तसे पण.
हम्म हम्म हम्म
आता शक्यतो जास्त करून तुमच्या आता सिटीजमध्ये गेला, जे एज्युकेटेड सोसायटी आहे ते सुद्धा जास्त करून तुम्हाला ऑर्गॅनिककडे मागायला लागले आता.
बर, organic बरोबर आहे.
कसं आहे, पैसे जास्त खर्च करायला पण तयार आहेत, फक्त क्वालिटी चांगली द्या, एवढं फक्त त्यांचं म्हणणं आहे.
क्वालिटी बरोबर आहे.
हां, दोन्ही पण क्वालिटी पण येते आणि बरोबर बरोबर.
आपलं दोन्ही पण होत आहे, क्वालिटी पण मेंटेन होती आणि जमिनीची सुपीकता पण आहे ताणून राहते तशी.
हम्म, हम्म.
पुढलं एक दोन पिकं जरी घेतली तरी ह्याला काय म्हणजे साईड इफेक्ट होत नाही कुठल्या गोष्टी, असं होतंय.
नाही, बरोबर आहे. हम्म.
मग तुम्हाला म्हणजे इथून पुढे तुम्हाला कसं आपले शेतकरी सगळे बघतात,
बर.
पुढे
त्या शेतकऱ्यासाठी आपण काय सांगू शकता आपण?
आता शेतकऱ्यांसाठी कसं आहे, मी तर वापरलेलंच आहे,
चल.
हां हां,
रिझल्ट चांगला आहे, त्यामुळं मी सुद्धा रिकमेंड करू शकतो की दुसरे शेतकरी पण वापरा म्हणून.
वापरावे चांगले.
रिझल्ट चांगले आहेत ते, No doubt.
वेळ वेळ काढून आम्हाला थोडा वेळ द्या त्याबद्दल धन्यवाद sir.
Thank you, धन्यवाद.
वेन झालेली आहे केळीची आणि त्या केळी त्या साईज आपलं बुंदे साईज आपण बघत आहोत. 41 इंचाचा बुंदा आहे. फाण्यामधील अंतर, बुंद्यातील अंतर ह्याच्यात जर फरक पडला तर आपला घडाच्या साईजमध्ये 100% फरक पडणार. हा अशा प्रकारचा गड आहे. हे वेन झालेलं आहे, हे 25 ते 30% पण वेन झालेले आहे. हे 2 महिन्यानंतर अजून परत ह्याच बागेत हार्वेस्टिंगसाठी आपण येणार आहोत.